मी गुणवंत मिसलवाड, सामाजिक कार्यकर्ता आहे. या ठिकाणी आज आम्ही सकल आदिवासी कोळी जमातीच्या वतीने, तमाम nanded जिल्ह्याच्या वतीने या जिल्हाधिकारी कचेरीवर आम्ही आमरण उपोषण, धरणे आंदोलन याच्यासाठी करत आहोत की सकल आदिवासी कोळी महादेव जमातीचा जो प्रश्न आहे, दोन प्रश्न मुख्य जिव्हाळ्याचे आहेत. तमाम या मराठवाड्यातील आठ जिल्ह्यातील दोन मुख्य प्रश्न म्हणजे जातीचे सर्टिफिकेट म्हणजे जात प्रमाणपत्र आणि जात प्रमाणपत्र मिळाल्यानंतर जे समितीकडून वैधता पाहिजे ते वैधता मिळत नाही, म्हणजे कॉस्ट व्हॅलिडिटी. म्हणून हे आम्हाला जात प्रमाणपत्र आणि कास्ट व्हॅलिडिटी, जात वैधता प्रमाणपत्र हे सुलभरित्या आम्हाला मिळालं पाहिजे, अशी आमची पोटतिडक आहे. शासनाकडे हीच मागणी आहे. आम्ही या nanded जिल्ह्यामधून सर्व समाज बांधवांनी या ठिकाणी या दोन मागण्यासाठी आमरण उपोषण, धरणे आंदोलन करत आहोत. शासनाने जोपर्यंत आमच्या या मागण्या मान्य करणार नाही तोपर्यंत आम्ही या जिल्हाधिकारी कचेरी समोर आम्ही उठणार नाही. एवढंच बोलतो, थांबतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भीम.